आज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आज महात्मा फुले यांचा स्मृतिदिन आहे आणि आज आपण इथे फुलेवाड्यावर आहोत. इथे अ, मला मी खूप वर्ष झालं इथे येते आहे. पहिल्यांदा जरा थोडं अजून लवकर आले होते आणि इथे मला अ, आझम कॅम्पस हे जे कॉलेज आहे त्या कॉलेजमधनं अनेक मुस्लिम महिला, मुस्लिम टीचर्स, मुस्लिम विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक वर्ग हा सगळा इथे आलेला मला दिसतो आहे. आणि त्याचं कारण विचारलेलं असताना ते गेली वीस वर्ष इथे येत आहेत असं आम्हाला कळालं, अ, जे की खूपच अ, चांगलं आहे. आणि अ, ह्या संदर्भाने थोडंसं आपण इथलं जे आहे, अ, इथली जी गर्दी, इथलं जे अ, त्यांची जी रॅली आलेली आहे त्याला आपण थोडंसं बघणार आहोत. आणि त्यानंतर मी अ, इथले एक खुर्शीद सर म्हणून आहेत, अ, त्यांच्याशी आपण थोड्या वेळ गप्पा मारू. अ, तोपर्यंत प्लीज दाखवा सगळ्यांना, बोलत
जय भीम सर्वांना. आपण बघता आहात इथे आझम कॅम्पसमधून अ, जी रॅली आलेली आहे त्याच्यातील लोक आहेत. खूप मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग अ, दिसतो आहे. हे लोक सर्व पायी चालत आलेले आहेत त्यांच्या कॅम्पसमधून. आपण होर्डिंग बघू शकता, मोठे मोठे छान छान फ्लेक्स लावलेले आहेत त्यांनी. छोटी छोटी मुलं आहेत. खूप छान वातावरण आहे. हा प्लॅकार्ड्स पॉज करा. बऱ्यापैकी. नाही नाही, हा ते गेले.
अरे यार.
उनको भी जाना है ना ऊपर. अरे आयन ऊपर नहीं आते ना. चप्पल चोरी करने से
चलो.
Oh my God. चलो इधर. ओके.
मॅडम, राईट साइड में जाओ.
मैडम, दो मिनट, हमारे को ऊपर जाना.
बाप.
कहाँ से लिया आखिर में?
या की.
अरे माझा माणूस कुठे गेला?
नाही ते सर शोध ना, म्हणजे आपल्याला
हां, तेच बघतोय. एकच मिनिट.
घे घे फोटो.
हां, फोटो घे म्हणजे तुम्हाला पोचतो मी.
के नीचे ना बैनर रहते ना,
माझा काढ
साहिल के दूसरे कॉलेज के वो देख.
त्याच्यामध्ये.
काय काय?
क्या बरं महाराज?
और राहिल सर, कपिल को फोन लगा, फोटो निकालने का है. तो गेला पूर्ण. हा ये भाऊ ये, तोंड बीड धुवून आला ना.
भाई फोटो खिंचा, हाँ फोटो खिंचाने का तो मुंह भी धो के आना.
हा फोटो का. हा आला.
ठीक आहे. अ, तर तुम्ही बघितलं असेल की इथे अ, बुरख्यांमध्ये अ, महिला ज्या आलेल्या आहेत त्या फातिमा शेख अ, यांना आपलं प्रतिनिधित्व मानतात आणि या निमित्ताने का होईना अ, दोन समाजाचं ज्याला आपण म्हणू एकत्रीकरण किंवा एक त्यांच्यामध्ये डायलॉग होण्याची ही एक चांगली प्रोसेस, चांगला दुवा फातिमा शेख यांच्या माध्यमातून आपल्याला लाभलेला दिसतो. आणि हे गेली वीस वर्ष जर ते करत असतील तर हाच धागा पकडून आपण या समाजाबरोबर अ, चांगल्या पद्धतीने डायलॉग करून अ, पुढे हे संभाषण जे आहे ते चांगल्या घुसळणं म्हणजे समा समाजामधली जी घुसळण आहे, अभिसरण जे आहे अ, त्याच्यामध्ये कन्वर्ट झालं पाहिजे. आणि मग आपल्याला असं दिसून येईल की भारतामध्ये असे वेगवेगळ्या समूह हे एकत्र राहण्याचा जो बॉन्ड आहे किंवा जो एक अ, मधला जो दुवा आहे हे एकत्र बांधण्याचं एक माध्यम आहे असं आपण म्हणू शकतो. आणि या माध्यमातनं का होईना अ, भारतामध्ये अखंडत्व जे अ, टिकण्याचं आहे, समाजांमधलं अखंडत्व, तर ते सुद्धा या माध्यमातून टिकण्याचे चान्सेस आपले वाढतात. आणि त्यामुळे हा दुवा किंवा अशा प्रकारचे अनेक दुवे अ, धागे आपण अ, पकडले पाहिजे आणि त्यांच्याबरोबर या पद्धतीने डायलॉग केला पाहिजे असं मला वाटतं. तर अ, मी एकच मिनटं फक्त इथे त्या सरांना, खुर्शीद सरांना बघते आणि त्यांच्याबरोबर आपण थोडंसं वेळ मिळाला तर आपण नक्कीच त्यांच्याशी बोलूया.
नहीं नहीं, वहां रुकना पड़ेगा, वो बच्चे लोग जा रहे रहेंगे वो भाई.
क्या उतारेंगे आओ.
नाही दिसत आहे.
नाही दिसत. पॉज कसं करायचं याला?
जाऊ दे मग, फिनिश करू. ठीक आहे, पण त्याला एंड तर करायला लागेल.
हम्म. हां, देतो. हां, बस बस.
सर.
हम्म.
यस, रेडी, सामने.
ठीक आहे.
तर खुर्शीद सर बहुतेक गर्दीमध्ये कुठेतरी दुसरीकडे असतील कदाचित, माहीत नाही. आता सध्या तरी आपल्याला ते सापडत नाहीये. तर आपण थोडंसं फुलेवाड्याच्या आतमध्ये जाऊया. तुम्ही इथे बघू शकता, इथे महात्मा ज्योतिबांचं पूर्ण जीवनपट दिलेलं आहे.
व्हिडिओ नाही काढायचा, व्हिडिओ नाही काढ आलाय.
झालं, दोन मिनिट.
नाही हो.
प्रेस आहे,
टेलिव्हिजन प्रेस आहे, प्रेस आहे, फक्त
हा,
प्रेस आहे, बहुजन संघटक प्रेस आहे.
दाखवते आतमध्ये असं असं आहे.
फोटो काढा ना.
अहो, लाईव्ह चाललंय व्हिडिओ.
लाईव्ह चालू आहे.
तर इथे आपण जीवनपट बघू शकतो. त्याच्यानंतर इथे महात्मा ज्योतिबा फुले यांचं विल आहे, मृत्यूपत्र आहे, त्याचं पूर्ण हे म्हणजे एक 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 असं असं so that you can read.
हां.
आणि ह्याच्यामध्ये हे जे आहे शेवटचं झालं की सांगा, आपण इथलं वाचू.
हम्म. हम्म.
इथे आपण काही शेवटचे हे वाचूया. त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, गोविंदराव फुले व माझी लग्नाची भार्या सौभाग्यवती सावित्रीबाई ज्योतिराव फुले या उभयतांचे मृत्यूनंतर आम्हा उभयता विषयांचे सर्व विधी सत्य समाजोक्त करण्यास फक्त चिरंजीव यशवंतास मात्र अधिकार आहे व आम्हा उभयतांचे शवास वडिलोपार्जित रीतिरिवाजाप्रमाणे शक्तीनुसार मिठात घालून पुरावे. आर्य मिठाचे पाहून आमचे प्रेतास कधी दहन करू नये. चिरंजीव यशवंत आमचे मृत्यू समय हजर नसल्यास सत्यशोधक समाजापैकी जो कोणी सभासद हजर असेल त्यास मात्र सर्व विधी करण्यास अधिकार आहे. अथवा माझे मृत्यू मागे चिरंजीव यशवंताने नेहमी शाळेत जाऊन योग्य अभ्यास करून मॅट्रिक्युलेशन परीक्षा पास होऊन बाकीच्या पदव्या संपादन करण्याकरता प्रयत्न न करता उनाड परकी लोकांचे मुलकासारखी जर वर्तणूक करू लागला तर माझे स्त्रीने सत्यशोधक समाजातील सभासदाचे बहुमताने चिरंजीव यशवंतास माझे वाटणीचे पुण्यातील नंबर तीनशे चौऱ्याण्णवचे घर अथवा खारेवाडी येथील माझे वाटणीच्या वाड्यातील शेतातील मळ्यातील विहिरीतील हिस्सा देऊन यास बाकी सर्व इस्टेटीमधून रद्द करावा.
आणि समाजातील सभासदाचे बहुमताने यशवंताचे जागी माळी, कुळवाडी, धनगर वगैरे शूद्र समाजातील जो कोणी मुलगा सर्वात हुशार आणि लायक निघेल त्यास माझा मालमत्तेचा मालक करून त्याच्या हातून सर्व कामे चालवून घ्यावी. सारांश शूद्रादी अतिशूद्रास दासानुदास मानणाऱ्या आर्यभट ब्राह्मण जातीसह त्यांच्या अनुयायांची सुद्धा माझे शवावर आणि तत्संबंधी करीत असलेल्या विधींवर सावली सुद्धा पडू नये म्हणून निर्माणकर्त्याची नर्मपूर्वक प्रार्थना करून ही होईल आम्ही राजेखुशीने अक्कल हुशारीने क्षुधित असता लिहून ठेवलेली आहे. दिनांक दहा मे दहा जुलै सन अठराशे सत्याऐंशी. म्हणजे ह्याच्यावरून त्यांनी आपल्या चळवळीची, सत्यशोधक समाजाच्या चळवळीची एकंदर वाटचाल कुठल्या दिशेने जायला पाहिजे आणि स्वतःच्या मुलाबरोबर ते कशा पद्धतीने हे करतात, म्हणजे समाजाला किती महत्त्व देतात हे ह्याच्यातनं, चळवळीला किती महत्त्व देतात हे ह्याच्यातनं आपल्याला स्पष्ट होतं. त्याच्यामुळे ते मी मला असं फार महत्त्वाचं वाटलं की आपण ते वाचलं पाहिजे. इथे तुम्ही त्यांच्या एकंदर त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्यांच्या संदर्भात त्यांचे इथे फोटोज मध्ये ते लावलेलं आहे. You can see इथे खाली लिहिलेलं आहे मिशनरी शाळेत माध्यमिक शिक्षण. याच्याबरोबर आपल्याला हे लक्षात येईल की इथे कुस्त्यांचे आखाडे सुद्धा आपल्याला दिसतात. लहुजी वस्ताद यांच्याकडे तालीम, म्हणजे बौद्धिक ताकदीबरोबर आपल्याला शारीरिक ताकद सुद्धा गरजेची असते आणि ती कुठेतरी समाजामध्ये लुप्त होत चाललेली आहे. त्याच्यामुळे सुद्धा ॲट्रॉसिटी सारखे प्रकार वाढत असतात. सेल्फ डिफेन्स हा आपल्याला मिळालेला अधिकार आहे, तर त्याच्यासाठी आपली बॉडी सुद्धा तयार केली पाहिजे. आली ना, आली आली. लग्नामध्ये झालेला अपमान, जिथनं फुल्यांचं सामाजिक चळवळीची सुरुवात होते, त्याचं हे फोटो सेशन केलेलं आहे. थॉमस वेंकृत राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचे मनन, म्हणजे भारतामध्ये अनेक विचारवंतांचे पुस्तक त्यांच्या चळवळीचा आधार बनलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याच्यामुळे तुम्ही इथे बघत असाल महात्मा फुले यांचं इंग्रजी हस्ताक्षर इथे दाखवलेलं आहे, त्यांचं मोडी हस्ताक्षर, त्यांचं मोडी हस्ताक्षर, त्यानंतर मराठी,
हं.
त्यानंतर गुलामगिरी हे लोकहितार्थ केलेलं त्यांचं पुन्हा सिटी प्रेस छापखान्यात छापलेलं. त्यांची पुस्तकं आहेत. पोवाडा आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावर त्यांनी लिहिलेला आहे, तो त्यांनी त्या ह्याच्यामध्ये केलेला आहे.
छत्रपती.
त्याच्यानंतर हे सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक जे एकंदरच मानव हितार्थ दिलेली अभिवृद्धी, त्यामुळे धर्मचिकित्सा हा जो प्रकार आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये करून त्याला पर्यायी एक धर्म देण्याचा प्रयत्न त्यावेळेला ज्योतिबा फुले यांनी केलेला आपल्याला दिसतो. त्याचबरोबर इथे काही शूद्राधिक शूद्राधिकांना शिक्षणासमत करण्याच्या कृत्यांमुळे जो सहन त्रास जो सहन करावा लागला त्या संदर्भामध्ये त्यांना घर सुद्धा सोडावं लागलं होतं, त्याचं हे फोटोच्या माध्यमातून हे केलेलं आहे, चित्राच्या माध्यमातून. त्यानंतर शूद्र शूद्र यांच्यासाठी मुलींची शाळा जी आहे ती काढलेली, ज्याच्यामध्ये अनेक जाती धर्माच्या मुली आपल्याला तिथे दिसतील. त्यानंतर इथल्या सवर्ण जातीकडनं सावित्रीबाईंचा जो छळ झालेला आहे, का शिक्षण मुलींना देतात त्या संदर्भाने मेजर कॅन्डी यांच्याकडनं जेव्हा सत्कार झाला, महात्मा ही पदवी त्यांना दिलेली आहे, अर्पण केलेली आहे लोकांनी. रात्रीची शाळा मुलींसाठी, जी आत्ता आपल्याला बऱ्याचदा ज्या महिलांना शिक्षण घेता येत नाही वेळेच्या अभावी, तर त्यांना रात्रीची शाळेची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. आपलं समा आपलं सरकार या बाबतीमध्ये किती हे आहे ते आपल्याला दिसतं आहे त्यांच्या पॉलिसीजवरनं की ज्या महिलांना म्हणजे ते आत्ता सध्या इथल्या शाळा ज्या आहेत त्या बंद करण्याच्या मार्गावर आहेत. खेड्यांमध्ये अशा ज्या प्राथमिक शाळा बंद जर झाल्या तर तिथल्या मुलींचं शिक्षण, तिथल्या मुलांचं शिक्षण याचं नेमकं काय होणार आहे त्याच्या संदर्भातल्या कुठलेही धोरण हे सरकार आपल्याला राबवताना दिसत नाही आहे. त्याच्यानंतर सत्य सत्य समाज सत्यशोधक समाजाची जी पहिल्यांदा गुढी उभारलेली आहे त्याच्या संदर्भातलं हे चित्रीकरण केलेलं आहे. त्यानंतर प्रौढिक प्रौढिक सामूहिक विवाह, लग्नांमध्ये अनेक मोठा खर्च केला जातो आणि वेगवेगळ्या जाती धर्मातले म्हणजे वेगवेगळ्या आंतरजाती आपण म्हणून अशा लोकांचे विवाह एकत्र एका ठिकाणी लावण्याचा एक उपक्रम त्यांनी राबवलेला आपल्याला इथे दिसतो. इथे आपल्याला बाबासाहेब तसेच रमाबाई तसेच शाहू महाराजांचा देखील फोटो आपल्याला इथे दिसतो. शाहू महाराजांच्या ह्याच्यावर सुद्धा महात्मा फुलांचा फार मोठा पगडा आपल्याला दिसून येतो त्यांच्या सगळ्या कृतीतनं. त्यानंतर आपण बाहेर या भागामध्ये त्यांनी घरची विहीर जी आपण बाहेर नंतर बघणार आहोत, या विहिरीचं अस्पृश्यांसाठी त्यांनी खुली केली होती. म्हणजे पाणी जे मिळत नव्हतं इथल्या अस्पृश्यांना सवर्णांकडनं पाणी दिलं जात नव्हतं, त्याचं हे चित्रीकरण केलेलं आहे. त्याच्यानंतर दयानंद सरस्वतींची मिरवणूक आपल्याला याच्यामध्ये दिसते आहे.
जाणता राजा, श्रीमंत योगी छत्रपती शिवराय, महाराष्ट्राच्या समाज प्रबोधकाचे मार्गप्रणेते, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, विद्येची अधिष्ठात्री सावित्रीबाई फुले, लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज, मानवमुक्तीच्या लढ्याचे महान नायक विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परमपवित्र स्मृतीस आमचे विनम्र अभिवादन.
कारागृहातनं सुटलेल्या टिळक आगरकरांचा सुद्धा त्यांनी सत्कार केलेला आहे. म्हणजे राष्ट्रासाठी काम करणाऱ्या लोकांच्या प्रति सुद्धा त्यांची अभिव्यक्ती. त्यानंतर रानडे आणि महात्मा यांच्यामध्ये, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामधली बातचीत ह्याचं चित्रीकरण केलेलं आहे. दुष्काळामध्ये सुद्धा अन्नछत्र, अन्नाचं लोकांना वाटप. तर हे आता आपल्याला वेगवेगळे जे पॉलिटिकल आपल्या ज्या राजकीय पार्ट्या आहेत ते फक्त मतं मिळवण्यासाठी करतात, पण त्यावेळेला ऍक्च्युअल लोकांना गरज आहे म्हणून केलेला हा उपक्रम आहे.
निवेदक काशीनाथ गायकवाड, पुणे.
त्याच्यानंतर शेती तंत्रामध्ये सुधारणा, ह्या बाबतीमध्ये सुद्धा म्हणजे महात्मा फुल्यांचं अजून एक वैशिष्ट्य जे आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांची आसूड म्हणून त्यांनी पुस्तक लिहिलेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांचं उत्पन्न कसं वाढेल, म्हणजे शेत शेतीच्या संदर्भातल्या सुधारणा त्यांनी मांडलेल्या आहेत. त्याचाही विचार आपल्या लोकांनी केला पाहिजे. इथे आपण बघत असाल, इथे सयाजीराव गायकवाड आणि धामणकर फुले आपसातमध्ये चर्चा करताना दिसत आहेत. सयाजीराव गायकवाडांवर सुद्धा फुल्यांच्या विचारांचा पगडा आपल्याला दिसून येतो. जुन्नर हे सगळं पुणे भागामध्ये त्यांचं असलेलं जे कामाचं हे आहे स्वरूप, त्यांची व्याप्ती, ही जुन्नरची सभा आहे. त्याच्यानंतर अनाथ मुलांसाठी सुद्धा त्यांनी वसतिगृह काढलेलं होतं, ते वसतिगृह आपण इथे बघू शकता. शेतकरी वेशामध्ये पहिल्यांदा फुले इथे ड्यूक ऑफ कॅडनोचा सत्कार करताना, त्यांचे भाषण करताना आपल्याला दिसत आहे. आता आपण ती विहीर जी आहे त्या विहिरीला आपण बघूया. बाहेर हौद आहे तो.
बघितलं तर
हा
बघितलं तर तू मी मागच्या वर्षी सांगतो.
शूटिंग
नाही नाही, तू माझ्या ह्याच्यावर नाही निघतो.
हा ही ती विहीर आहे. हा हौद आहे जो अस्पृश्यांसाठी पाण्याचा जो खुला केलेला होता. अशी ही संपूर्ण फुलेवाड्याची ओळख आपण या माध्यमातून आज करून घेतलेली आहे. आणि या महात्माचा जो शेवट आहे तो आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी झालेला होता. इथे एक चित्र आहे त्याचं, तुम्ही जर बघत असाल अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये महात्मा फुले इथे पडलेले आहेत आणि त्यांची समाधी जी आहे ती बाहेर आहे, तीही आपण बघणार आहोत.
महात्मा ज्योतिबा फुले यांची समाधी आहे इथेही. जे आपण का रीलमध्ये जे वाचलं मगाशी त्याच्या संदर्भाने हा संदर्भ येतो. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की अग्नी जी आहे महिला कधीही देत नाहीत. इथली प्रथा तशी होती आधीची, परंतु महात्मा फुल्यांनी त्या प्रथेला तडा दिला. सत्यशोधक समाजामध्ये किंवा धर्म सत्यधर्मामध्ये अग्नी ही महिला सुद्धा देऊ शकते आणि म्हणून आपण इथे बघू शकता की क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी त्यांना अग्नी दिलेला आहे. त्यांची ही समाधी आहे, महात्मा फुल्यांची समाधी. आणि अशा पद्धतीने या महात्मा ज्योतिबा फुल्यांचा अंत झालेला आपल्याला दिसतो. आणि त्या निमित्ताने ह्या सगळ्या त्यांच्या परिसराला समताभूमी बाहेरून हे कसं दिसतं
हं.
आणि आपण आता इथे बघू शकता
हां,
या फुलेवाड्यालाच समताभूमी असंही नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि आता हे राज्य संरक्षित स्मारक झालेलं आहे. गेली अनेक वर्ष आंबेडकर चळवळ इथे येते आहे. आंबेडकर चळवळीचे अनेक प्रोग्राम्स इथे पूर्वी व्हायचे. त्याच्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की या परिसरामध्ये नंतरच्या टप्प्यामध्ये समता परिषदेने हायजॅक केलं आणि इथे पुस्तकांचे जे स्टॉल लागायचे ते स्टॉल ऑलमोस्ट बंद झालेले आहेत. आता इथे केवळ यांचे समता परिषदेचे सभासद वगैरे होते, काही लोक आतमध्ये भाषणं करतात, दर्शन घेतात आणि चालले जातात. म्हणजे जी पूर्वी जी विचारांची देवाणघेवाण पुस्तकांच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून वेगवेगळं अनालिसिस जे व्हायचं समाजव्यवस्थेचं ते कुठेतरी थांबलेलं आहे या प्रोग्राम्समुळे. त्यामुळे मी या बहुजन संघटक या चॅनलच्या माध्यमातून असं म्हणेल किंवा अपील करेल की भुजबळ सर स्वतः फुल्यांना खूप मानतात, तर त्यांनी किमान या गोष्टीकडे पुन्हा एकदा लक्ष द्यावं. आंबेडकर चळवळीमधली जी लोक पूर्वी इथे पुस्तकांचे स्टॉल लावत होती, वेगवेगळ्या संघटना इथे येऊन त्यांचे विचारांची आदानप्रदान करत होते, त्याच्यामुळे समाजामध्ये एक चांगला डायलॉग होत होता. त्या डायलॉगला कुठेतरी या समता परिषदेच्या या सभांमुळे कुठेतरी एक काय म्हणू आपण त्याला एक तडा गेलेली आहे आणि म्हणून असं वाटतं की ही तडा तोडली जावी.
तडा गेलेला.
त्याच्याऐवजी त्यांनी सुद्धा त्यांचा स्टॉल लावावा पाहिजे तर की ज्याच्यामुळे लोक त्यांचंही काय म्हणणं असेल ते ऐकून घेतील. सो मी इथेच थांबते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जाणता राजा श्रीमंत योगी छत्रपती शिवराय, महाराष्ट्राच्या समाज प्रबोधनाचे आद्य प्रणेते, सामाजिक क्रांतीचे महात्मा ज्योतिराव फुले, देवऋषी अधिष्ठात्री सावित्रीबाई फुले, लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज.
आज बहुजन संघटक या चॅनलच्या वतीने आणि बौद्ध संघर्ष समिती या संघटने संघटनेच्या वतीने आणि माझ्यातर्फे आपण आज अ, महात्मा फुले यांना यांच्या स्मृतिदिन स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करूया आणि इथेच आपण